कुणाल गोलंदाजी मार्कवरती कुणालला आपण पाहणार आहोत. कुणाल बॉलिंग मार्कवरती होते सज्ज आणि सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये संदेश आणि बाबूला आपण पाहतोय. चला पंच सामना सुरू करा. सहावा सामना सुरू आहे आणि मॅचेस किती कव्हर करायच्या ते आपल्याला देखील माहिती आहे. अठ्ठावीस ते तीस मॅचेस आज आपल्याला कव्हर करायच्या आहेत. संदेश कुणाल होते सज्ज बॉलिंग मार्कवर. तीन षटकांचा सामना आहे. पहिला चेंडू टॅप करण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक आहेत आणि रनआउटची संधी जरूर होती पण not out, clear call. यापूर्वीच्या सामन्याचा सामनावीर परेश महादेवकर मडलकर या आपण परेश या आपण सामनावीर. स्वीप केलाय, फक्त दिशा दिले चेंडूला, मागे चेंडू मात्र आपण पाहतोय डिक्लेअर झोनमध्ये एकच धाव, धावसंख्या दोन, दोन धावा धावफलकावरती आपण पाहतोय. पुढे ड्राईव्ह केलाय, फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक तिथे मात्र बघा गोलंदाज चेंडू कलेक्ट करू शकले नाही आहेत. बॉल इथे मात्र कलेक्ट करणं फार महत्वाचं आहे, पण तिथे मात्र आपण पाहतोय बघा चेंडू कलेक्ट केला नाही. धावसंख्या तीन. ऍक्शन रिप्ले आपण पाहिला स्क्रीनवरती की बॉल कलेक्ट करता आला नाही तिकडे स्वतः गोलंदाजाला. Three to go. पुढे येऊन ड्राईव्ह करायचा होता, हातांवरती बॉल लागलाय, बॉल हवेमध्ये, फिल्डर तिकडे पोहोचले, एक धाव कंप्लीट केले. धावसंख्या सिंगलने चार वर, चार धावा. पुढे आलाय व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव, धावसंख्या अतिरिक्त पुढे पाच वर, स्टील टू टू गो. पुढे आलाय, स्मॅश केला, हो हो power pack M V P L branded चौकार, नऊ धावा. प्रेक्षकांची देखील साथ मिळते. शेवटच्या बॉलवरती मिळाली सिंगल. षटक पहिल्या पूर्ण, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते ती एकंदरीत दहा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दहा धावा धावफलकावरती आहेत. वेळ जास्त घेऊन चालणार नाही, लक्षात ठेवा.
सॉफ्ट हँड डिफेन्स केलाय. सिंगल आपण पाहतोय. धावसंख्या डबल वन इलेव्हन अकरा आकड्यावरती मॅजिक फिगरमध्ये धावफलक आलेलं आहे. गोलंदाज अविनाश, अविनाश या गोलंदाजी मार्कवर. बाबू आहे, सरापाट ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक समोर आहेत, सिंगल मिळेल. मराठा क्रिकेट क्लब मराठा विभाग क्रिकेट आयोजित मराठा विभाग प्रीमियर लीगमध्ये आपण आहोत. सुंदर मैदान सजवलं गेलंय, फार छान आयोजन केलंय स्पर्धेचं. सोडून दिलंय, वेल लेफ्ट व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव व्हाईट बॉल. धावसंख्या तेरा, थर्टीन. पुढे आला, ड्राईव्ह केला, पॉवर पॅक्ट, फिल्डर आहेत, गुड स्टॉप. चेंडूला अडवलंय, सिंगल मिळते. धावसंख्या पुन्हा एकदा एकेरीने पुढे चौदावर, still three to go. Drive केलाय, क्षेत्ररक्षक आहेत. बघा मोठ्या बॅकलिफ्टनं ड्राईव्ह केला जरूर होता, पण तिथे क्षेत्ररक्षक समोर होते. एकच धाव, एक एक याला धावेला महत्व आहे. एक एक धावेने धावफलक पुढे जात आहे. धावसंख्या आपण पाहतोय पंधरा, फिफ्टीन रन्स ऑन बोर्ड. एक पूर्णांक चार षटकांची समाप्ती झालेली आहे. चौदा, फोर्टीन. यापूर्वीचा डेड बॉल असेल ना पर. Three to go. Drive केला, हो हो थोडक्यात बचावला. चार मिळाले असत्या पण हलकासा वरून गेला चेंडू आणि विकेटचं पतन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. फलंदाज होतोय बाद.
आणि एक नारी सब पे भारी. कल्याण पूर्व विधानसभा दमदार आमदार, जनतेचा मनातील आमदार, कार्यसम्राट, कार्यकुशल सौभाग्यवती सुलभाताई गणपत शेठ गायकवाड त्यांचं मर महत्वाचं सहकार्य, मोलाचं सहकार्य या स्पर्धेला लाभलंय. थांबलाय. डेड बॉल हलक्या हाताने खेळून काढलाय. शेवटच्या बॉलवरती एक धाव मिळते आहे. षटक क्रमांक दुसरा पूर्ण. दोन षटकाच्या समाप्तीनंतर सोळा धावा धावफलकावरती. Sixteen loss of one. एकाने येऊन फक्त आम्हाला सांगा माहिती आणि तिथे स्कोर सुरू राहील ऑनलाईन. चला मॅच स्टार्ट ठेवा. पुढे सरसावत. ओ what shot was that, power packed. चार धावा, चौकार. चौकार आला नुकताच. पुढे सरसावत पुन्हा एकदा, आपण यावेळेस एका धावेवरती समाधान मानावा लागेल. हो फलंदाज बाद. मला वाटतं डायरेक्टली तिथे पायांवरती लागला आणि त्यानंतर बॉल हवेत होता. So batter out. Rahul येतोय.
हलक्या हाताने ड्राईव्ह केलाय आणि नाही, तिथे मात्र क्लोज आपण पाहतोय कॉल होता. धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय ते एकंदरीत ट्वेंटी वन एकवीस. पहिल्या तीन बॉलमध्ये आपण पाहतोय जवळपास पाच धावा खर्च केलेल्या आहेत. नाही, क्रीज सोडले, विकेट किपर चूक करतायत बघा. असं वाटलं की क्रीज सोडले, आता मैदान देखील सोडावं लागेल, पण नाही, विकेट किपरकडनं झालेली चूक. डॉट बॉल, धावसंख्या एकवीस. ड्राईव्ह केलाय, what a shot was that, power pack drive. M V P L चार. ट्वेंटी फाय फिल्डर तिथे आहेत. शेवटच्या बॉलवरती धाव मिळेल एक. आणि चला टॉससाठी पुढील दोन्ही संघ आपण तयार राहायचं आहे. सामना क्रमांक सात मैदानामध्ये असेल, किमया पॅकर्स आणि त्यांच्या विरोधामध्ये एस एन सी सी. लक्षात ठेवा, किमया पॅकर्स आणि एस एन सी सी. त्यानंतर एच आर आणि एन टी एम एम आपण देखील तयार राहा. धावा झाल्या ट्वेंटी सिक्स, सत्तावीस टार्गेट असेल. बघा किमया पॅकर्स आणि एस एन सी सी आपण तयार राहा. कॅप्टन किमया पॅकर्स आणि S N C C compulsory inning ब्रेकमध्ये टॉस होतोय, लक्षात ठेवा. त्यानंतर एच आर इलेव्हन आणि N T M M, H R eleven N T M M त्यानंतर असेल. त्यापूर्वी किमया पॅकर्स आणि एस एन सी सी आपण तयार राहायचं आहे. माऊली आणि C B N C C सध्या ही सहावी लढत तुम्हाला पाहायला मिळते. अरे युपीएलचा ना, येस, मला वाटतं युपीएल सीझन वन मध्ये आमच्या सोबत होते मार्क. त्यानंतर मार्क आपली त्यानंतरची डायरेक्टली आताच भेट झाली आहे. अंडरआर्म स्पर्धा काय की लिमिटेड आम्ही कव्हर करतो, रेअरली. विकेटवरती सावली येते बघा पंच.
त्या फिल्डरला थोडं दूर ठेवा. समोर क्षेत्ररक्षक आहेत, कॅच होती करत तिथे, हाफ चान्स आपण म्हणू शकतो. कॅच ड्रॉप केली आहे. किमया पॅकर्सचे कर्णधार आणि एस एन सी सी कर्णधार तयार राहा. सोडून दिलाय, वाईट प्लस वन, दोन धावा इथे मिळतील. धावसंख्या दोनने पुढे आपण पाहतोय, टोटल आली आहे ती आता पाच या आकड्यावरती. पंधरा चेंडू आणि बावीसची गरज. ड्राईव्ह केलाय गॅपमध्ये. हो हो हो, no chance for the fielder into the gap. It's a clear four signal by umpire. चौकार. चौदा चेंडू अठराची गरज. काय बॅटिंग होते मैदानामध्ये, सुंदर फलंदाजी. चौकार आला नुकताच. ऑन साईडला एकच धाव, पंच येस सिंगल असेल. तेरा बॉल आणि विजयासाठी आपण पाहतोय गरज आहे ती सतरा धावांची. तेरा सतरा हे इक्वेशन, समीकरण. पुढे आला ऑन साईडला ढकललाय फक्त. पुश करो और खुश रहो. षटक क्रमांक पहिलं, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा अकरा. येणारे बारा बॉल आणि विजयासाठी करायच्या धावा सोळा. बारा बॉल सोळाची गरज. सोळा रंगला मैदानामध्ये क्रिकेटचा, मराठा विभाग प्रीमियर लीगचा आणि सोळा धावांची गरज. फिल्डिंग लावून घ्या. बारा सोळा फिल्डिंग लावून घ्या लगेच. बारा सोळाची गरज. हो, यावेळेस काय घडलंय? नो बॉल कॉल पंचाचा, पण फलंदाज बाद आहे. एक्स्ट्रा रन ते मिळेल, पण त्यासोबत विकेटचं देखील होतंय पतन. बारा बॉल आणि पंधरा करायचे आहेत. बारा पंधरा इक्वेशन आहे, समीकरण आहे.
बारा बॉल पंधराची गरज. येस, पंच अगदी योग्य केलं कारण विकेटवरती त्या खेळाडूची सावली येता कामा नये. बॅटची बाहेरची कडा आहे आणि एक धाव मात्र इथे मिळते. बॅटची बाहेरची कडा जरूर लागली होती तिथे, मात्र एक धाव मिळेल जरूर. डिक्लेअर घोषांकित क्षेत्रामध्ये चेंडू जात असताना आपण पाहिला. बॉल तयार, अकरा बॉल आणि चौदाची गरज. अकरा चेंडू तेरा धावांचं इक्वेशन असेल. अकरा बॉल तेरा. बघा मॅच मध्ये इक्वेशन वारंवार बदलते, ज्याचं कारण की प्रत्येक बॉलवरती काही ना काही घडते. खेळाचं दुसरं सत्र सुरू आणि दुसरं सत्र म्हटलं की कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट. पुढे आलाय, ड्राईव्ह केलाय आणि एका धावेवरती समाधान मानावा लागेल. सिंगलने काही होणार नाहीये मॅच मध्ये. मात्र आपण पाहतोय दहा बॉल बाराची गरज आहे. इक्वेशन वारंवार बदलते बदलतं समीकरण जाणून घेणं गरजेचं आहे. दहा बॉल बारा. समोर हो हो चूक झाली आहे. चुकीचं रूपांतर चौकारामध्ये. गोळीगत चेंडू निघून चाललाय सीमा पलीकडे, चौकार. नऊ बॉल आठची गरज आहे या मॅच मध्ये. नऊ चेंडू आणि आठ धावांचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. What a match, जबरदस्त सामना मैदानाच्या आतमध्ये रंगलाय थरार क्रिकेटचा. नऊ बॉल आठ. खराब क्षेत्ररक्षण झालं तिथे, चौकार मिळाला. क्षेत्ररक्षक आहेत खराब, खराब क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा हेच म्हणावं लागेल, कारण फेकी तिथे मात्र चुकली आणि एक धाव मात्र इथे हुकली. सिंगलने धावसंख्या पुढे मात्र आपण पाहतोय वीस वर. आठ चेंडू आणि सात धावांची गरज. आठ चेंडू सात धावांचं हे इक्वेशन, हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. आठ बॉल सात. Mauli C C विरुद्ध C B N C C मध्ये ही मॅच. आठ चेंडू सातची गरज आहे. मॅच क्रमांक सहा. ड्राईव्ह केलाय आणि एकच मिळेल. एकाहून जास्त काही नाही, पण एकाहून जास्त काही नको देखील माऊली इलेव्हनला, कारण त्यांना माहिती आहे एकेका धावेचं महत्व. एक एक धाव येते पण ते फार आहे. सहा धावांची गरज. येस, ओ सोडून दिलाय. It's a wide ball, clean signal from umpire. अतिरिक्त धाव. सात बॉल पाच. चला बॅटर वारंवार एकत्र येऊ नका. सात बॉल पाच.
सात बॉल पाचचं इक्वेशन आहे, सात बॉल पाचचं समीकरण आहे आणि इथे अतिरिक्त मिळेल. एक धाव इथे मिळते म्हणजे धावसंख्या पुढे जाईल. ओव्हरची झाले समाप्ती. दोन षटकांचा काही संपन्न. धावा झाले तेवीस, करायच्या होत्या सत्तावीस. आता येणारे चेंडू सहा करायच्या चार. सहा बॉल चार. भावेश, सहा बॉल चारची गरज. एक फलंदाज आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये राजा, एक कॅमेरामॅन आमचा राजा, दुसा किंग राजा, मानेरा केसरीचा किताब त्यानं पटकावलाय. सहा चेंडू चारची गरज. बाबू बॉलिंग मार्कवर. चला आरडी, चारची गरज असताना सोडून दिलाय. सहा चेंडू आणि तीन करायचे आहेत. सहा चेंडू तीन धावांची गरज आहे या मॅच मध्ये. ओ good fielding, good fielding, good stop, पण नाही इथे पंच सांगतायत एक धाव पूर्ण. Very good running between the wicket. फलंदाज मात्र क्रीजमध्ये पोहोचतोय. नॉन स्ट्रायकिंग एंडवरती बुद्धी चातुर्याचा वापर केला, पहिलेच धावला आणि धाव पूर्ण झाली. पाच बॉल दोन करायच्यात. लहरों से डर कर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती. हार मानून चालणार नाहीये. महाराष्ट्राचा मातीत जन्म झालाय, हार मानणं आमच्या रक्तात नाही. संघर्षाचा मातीत जन्म झालाय. पाच चेंडू दोनची गरज. क्षेत्ररक्षक आहे, डॉट बॉल. चार चेंडू आणि दोन धावांची गरज आहे. क्या बात आहे, काय सामना रंगलाय. आणखीन दोन डॉट जर आले तर मात्र ही मॅच जणू काही मैदानाच्या आतमध्ये चिंगारी उठले ती वणव्याचं स्वरूप प्राप्त होईल. छोटीशी लागली चिंगारी या डॉट बॉलने वणव्याचं स्वरूप प्राप्त करू शकेल का गोलंदाज? चार चेंडू दोन धावांची गरज. चार बॉल दोन आणि येस गॅप मध्ये score is equal, chasing compulsory. येणारे चेंडू तीन, एक धावेची गरज. चेसिंग कंपल्सरी लक्षात ठेवा. चेसिंग कंपल्सरी, एक बॉल तीन, तीन बॉल एक. बाहेरची कडा आणि येस कंप्लीट. तीन चेंडू एका धावेची गरज असते. शेवटच्या चरणाला मात्र एकदा पूर्ण झाली. सत्तावीस सक्सेसफुली चेस.